नमस्कार मंडळी, मी Singer Vanishri Sajjan, actor as a artist. Ganesh Chaturthi निमित्त व अनंत चतुर्दशी निमित्त सर्वांना मंगलमय खूप खूप शुभेच्छा. ज्याप्रमाणे आपण बाप्पांना आनंदाने, उत्साहाने आणि तितक्याच जल्लोषाने बाप्पांचं आगमन करतो, तितक्याच जल्लोषाने आणि तितक्याच आनंदाने त्यांची आज पाठवण करण्याची वेळ आली आहे. बाप्पांना दुःख न होता त्यांच्या मनोभावे त्यांना निरोप देऊयात. बाप्पा दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही आपल्या सर्वांना आनंद, उत्साह, सुखसमृद्धी, ऐश्वर, भरभराट व विघ्न दूर करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी ते येतात. त्यांचं आपण धार्मिक शास्त्राप्रमाणे आगमन करतो. भारतातच नव्हे तर इतरही देशात बाप्पांचं आगमन होतं, त्यांना विराजमान केलं जातं, त्यांची मनोभावे पूजा अर्चा केली जाते. सर्व देवांमध्ये प्रथम वक्रतुंड गणेशाय म्हणून त्यांना पूजलं जातं. त्यात दुःख होत आहे बाप्पांना निरोप देताना, पण त्यांची विटंबना न करता, त्यांना दुःख न होता सर्वांनी काळजी घ्यावी ही कळकळीची विनंती आहे. बाप्पांना बनवण्यामध्ये ज्या मूर्तिकारांची सिंहाचा वाटा आहे त्या मूर्तिकारांची कदर करून बाप्पांची मनोभावे आपण पूजा करतो, त्यांना दुःख न होता त्यांना निरोप देऊयात आपण. सर्वांनी काळजी घ्यावी. तलाव असो, नदी असो, सार्वजनिक काही तलाव बांधले असतील, काही हौद बांधले असतील छोटाले मोठाले गणपती बाप्पांसाठी, तिथे त्यांचे विविध तुकडे न करता, बाप्पांना इजा न होता काळजी घेऊन, मूर्तीची काळजी घेऊन त्यांना विसर्जित करावं, जेणेकरून ते व्यवस्थित विरघळतील. POPचे असतील, शाडू वेळ लागतं, मातीचे असतील, याची काळजी घेऊयात आपण सर्वांनीच. अनंत चतुर्दशी निमित्त, विसर्जनानिमित्त मी काही चारोळ्या लिहिल्या आहेत बाप्पांसाठी, ते सादर करू इच्छिते मी.
वंदितो तुझ चरण, अर्ज करीतो गणराया. वरद हस्त असू द्या माथी, वरद हस्त असू द्या माथी, राहू द्या सदैव छत्रछाया. निरोप देतो आता देवा आज्ञा असावी. निरोप देतो आता देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया. आभाळ भरले होते तू येताना, आभाळ भरले होते तू येताना, आता डोळे भरून आले आहेत तुला निरोप देताना. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. क्षण निरोपाचा जवळ आला, का घेत आहेस तू निरोप आता? क्षण निरोपाचा जवळ आला, का घेत आहेस तू निरोप माझ्या बाप्पा? मनात घर करून तू सोडून निघालास, मनात घर करून तू सोडून निघालास. गणपती बाप्पा मोरया. डोळ्यात आले अश्रू, बाप्पा आम्हाला नका विसरू. डोळ्यात आले अश्रू, बाप्पा आम्हाला नका विसरू. आनंदमय करून चालले तुम्ही, आनंदमय करून चालले तुम्ही, पुढल्या वर्षाची वाट पाहू आम्ही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. पुन्हा एकदा सर्वांना कळकळीची विनंती आहे की बाप्पांची विटंबना न करता, बाप्पांच्या मूर्तीची इजा न करता त्यांना मोठ्या आनंदाने, उत्साहाने, मनोभावे, भक्तिभावे त्यांना शांततेने विसर्जित करूयात, जेणेकरून पुढल्या वर्षाची आपल्याला वाट पाहता येईल बाप्पांचे आगमनाची. पुन्हा एकदा सर्वांना मंगलमय शुभेच्छा अनंत चतुर्दशी निमित्त. सर्वांना खूप खूप धन्यवाद. नमस्कार.